मनसे आणि ठाकरेंच्या सेनेची युती कधी होणार हा एक प्रश्न महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस, त्याचबरोबर राजकीय वर्तुळात सुद्धा गेले कितीतरी महिने झाले विचारला जातोय. काही महिन्यांनंतर महापालिका निवडणुका होणार आहेत आणि या महापालिका निवडणुकीमध्ये मराठीसाठी जे ठाकरे बंधू एकत्र आले 20 वर्षानंतर, ते ठाकरे बंधू महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येतात का? महापालिका निवडणुकीमध्ये या ठाकरे बंधूंची युती होते का? हा एक प्रश्न विचारला जातोय. पण आता या युतीचा पहिला अंक समोर आलाय असं आपण बोलू शकतो, कारण एका वेगळ्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती होणार आहे. ही निवडणूक नेमकी कोणती आहे आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचं एकत्र येणं कशा प्रकारे महत्त्वाचं समजलं जातंय महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत ठाकरे बंधूंची युती ज्या निवडणुकीसाठी आता झालेली आहे, ज्या निवडणुकीसाठी मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र येणार आहेत, ती निवडणूक कोणती आहे ते आपण जाणून घेऊयात. तर ही निवडणूक आहे BEST Kamgar पतपेढीची निवडणूक. BEST Kamgar Patpedhi निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र लढणार आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं पॅनल एकत्रित ही निवडणूक लढणार आहे. ठाकरेंच्या सेनेची BEST Kamgar सेना तर मनसेची मनसे कर्मचारी सेना यांचं एकत्रित असं उत्कर्ष पॅनल या निवडणुकीमध्ये उभं राहणार असल्याची माहिती मिळतीये. ठाकरे बंधूंच्या युतीचं पॅनल पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्रित पाहायला मिळणार आहे. 18 ऑगस्टला ही निवडणूक होणार आहे. गेल्या 34 वर्षांपासून जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं पॅनल होतं. उत्कर्ष पॅनलची सत्ता या निवडणुकीमध्ये होती. पंचवार्षिक ही निवडणूक असते, अर्थात गेले काही वर्ष ही निवडणूक रखडलेली होती, पण आता 18 ऑगस्टला ही निवडणूक पार पडणार आहे आणि इतक्या वर्षानंतर या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच काय, तर मनसेचे कार्यकर्ते असतील, ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे दोन्ही मिळून उत्कर्ष पॅनल यांचं असणार आहे आणि हे पॅनल एकत्रित अशी निवडणूक लढणार आहे. अर्थात या निवडणुकीमध्ये कुठलाही पक्ष नसतो, कुठल्याही पक्षाचं चिन्ह नसतं, पॅनल असतं आणि ते पॅनल ही एकत्रित निवडणूक लढणार आहे. आता एक पोस्टर व्हायरल होतंय, या निवडणुकीचं हे पोस्टर आहे. या पोस्टरवर जर आपण बघितलं, स्क्रीनवर तुम्हाला हे पोस्टर दिसत असेल, या पोस्टरवर पहिल्यांदाच जर आपण बघितलं तर raj thackeray, उद्धव ठाकरे, त्याचबरोबर अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचा सुद्धा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याच्यामध्ये हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की उद्धव ठाकरेंच्या सेनेचं जे पॅनल असणार आहे ते आणि राज ठाकरेंच्या म्हणजेच मनसेचं पॅनल एकत्र मिळून ही निवडणूक लढवणार आहे. त्याच्यामुळे हे पोस्टर सध्या व्हायरल होतंय आणि यानंतर चर्चा सुरू झाली आहे की युतीचे म्हणजेच महापालिका निवडणुकीच्या युतीचे हे संकेत आहेत का? कारण बेस्टची निवडणूक ही महापालिका निवडणुकीची नांदी समजली जाते, कारण जे पॅनल या निवडणुकीमध्ये विजयी ठरतं त्याची पकड बेस्ट उपक्रमांमध्ये आपल्याला अधिक मजबूत झालेली पाहायला मिळते. आता मराठी अस्मिता आणि रोजगाराच्या मुद्द्यावर ही निवडणूक दोन्ही पक्ष लढणार आहेत, त्याच्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची समजली जाते, कारण मराठीचा मुद्दा गेले कितीतरी महिने झाले आपल्याला महाराष्ट्रामध्ये तापलेला पाहायला मिळत होता आणि याच मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे 20 वर्षानंतर एकत्र आले आणि त्यानंतर या ठाकरेंच्या युती संदर्भात, महापालिका निवडणुकीच्या युती संदर्भात चर्चा सुरू झाल्या. कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकाऱ्यांमध्ये एक सकारात्मक वातावरण दोन्ही बाजूनी, दोन्ही पक्षांकडून आधीपासूनच पाहायला मिळत आहे. पण उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरेंनी महापालिका निवडणुकीच्या युतीबाबत स्पष्ट असं काहीच सांगितलेलं नाहीये. पण राज ठाकरेंनी काही दिवसांआधी रंगशारदा इथे एक मेळावा घेतलेला होता पदाधिकाऱ्यांचा, तिथे राज ठाकरेंनी युतीचा उल्लेख केलेला होता. raj thackeray असं म्हणालेले होते की 20 वर्षानंतर आम्ही दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही का भांडत आहात, तर पदाधिकारी का भांडत आहेत? आणि इथे raj thackeray असं सुद्धा म्हणाले होते की युतीचं माझ्यावर सोडा, तुम्ही काम करायला लागा. उद्धव ठाकरेंनी सुद्धा काही दिवसांआधी बैठक घेतलेली होती, तिथे सुद्धा उद्धव ठाकरे असं म्हणालेले होते की मनसे आणि ठाकरेंच्या युती संदर्भात म्हणजेच आमच्या युती संदर्भात जे काही असेल ते मी सांगेल, ते माझ्यावर सोडा. त्याच्यामुळे दोन्ही भावांनी युती संदर्भात स्पष्ट असं एक मत अजून सुद्धा माध्यमांसमोर जरी जारी केलं नसलं तरी सुद्धा एका प्रकारे अनेक वेळा ते संकेत देत आलेले आहेत या युती संदर्भात. आणि ही निवडणूक म्हणजे या निवडणुकीची जाहीरपणे झालेली घोषणा, या निवडणुकी संदर्भात दोन्ही ठाकरेंच्या सेनेने एकत्र येणं, एकत्र निवडणूक लढवणं महापालिका निवडणुकीसाठी फारच महत्त्वाचं समजलं जात आहे. कारण जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये म्हणजेच बेस्टच्या Patpedhiची जी ही निवडणूक असणार आहे, या निवडणुकीमध्ये जे काही कामगार आहेत, जे पदाधिकारी आहेत ते ठाकरेंच्या सेनेचे किंवा मनसेचे सुद्धा पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे एका प्रकारे हे जे सगळे कार्यकर्ते असणार आहेत ते महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा मतं देणार आहेत किंवा जनसंपर्क गोळा करायला हे मदत करू शकतात. एका प्रकारे जर आपण बघितलं तर दोन्ही ठाकरे आता हे चित्र या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे उभं राहतं, म्हणजेच जेव्हा ठाकरेंची सेना असेल किंवा मनसे एकत्र येते, एकत्र आल्यानंतर या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे परिणाम पाहायला मिळतात किंवा कशा प्रकारे चित्र पाहायला मिळतं आणि यानुसार महापालिका निवडणुकीमध्ये कशा प्रकारे चित्र पाहायला मिळतं हे दोन्ही भाऊ ठरवू पाहतायत का, हा सुद्धा एक प्रश्न इथे उपस्थित होतोय. त्याच्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंची युती ही सध्या 90% कन्फर्म झाल्याचं सुद्धा अनेक जे तज्ज्ञ आहेत किंवा जे अभ्यासक आहेत ते सांगतात. त्याच्यामुळे दोन्ही ठाकरेंनी हे जरी जाहीररित्या कबूल केलेलं नसलं की महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंची युती होणार आहे, पण अशा प्रकारे जे काही छोट्या छोट्या निवडणुका आहेत त्या निवडणुका दोन्ही ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी एकत्र लढणं हे फार मोठे संकेत आहेत की पुढे जाऊन महापालिका निवडणूक दोन्ही ठाकरे एकत्र लढू शकतात. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये म्हणजेच बेस्टची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक दोन्ही ठाकरेंनी एकत्र लढणं यावर तुमचं काय मत आहे आणि महापालिका निवडणूक दोन्ही ठाकरे एकत्र लढू शकतात का? तुमची यावरची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.